ताज्या घडामोडी पाहण्यासाठी C 24 तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. सिन्नर येथील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यमंदिर इथे सिन्नर नगर परिषदेच्या माध्यमामधून जागतिक महिला दिवस साजरा करण्यात आला. शहरामधील महिला बचत गटाच्या महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या. महिलांच्या हक्कासाठी आणि समानतेसाठी झटणाऱ्या सावित्रीबाई फुले यांच्या योगदानाची आठवण करत त्यांच्या कार्याची प्रेरणा घेत त्यांच्या प्रतिमेच्या समोर दीप प्रज्वलन करून पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमाचं नियोजन नगरपालिकेचे अधिकारी, बचत गटाचे शहर प्रमुख जाधव सर यांनी केलं होतं. महिंद्रा अँड महिंद्रा फायनान्स सर्व्हिसेस यांच्या माध्यमामधनं धनसाक्षरता अभियान राबवण्यात आलं. महिंद्रा फायनान्स फाउंडेशनच्या सहकार्यानं आर्थिक साक्षरतेवरती एक अनोखा कार्यक्रम राबवण्यात येत आहे. वित्तीय साक्षरतेला बढावा देणं आणि लोकांना वित्तीय निर्णय घेण्यासाठी सक्षम बनवणं असा उद्देश आहे. महिंद्रा फायनान्स ही NIIT फाउंडेशनच्या सोबत धनसंवाद हे अभियान चालवत आहे. या अभियानाद्वारे प्रोजेक्टरद्वारे मनीबाबू नावाचा एक काल्पनिक व्हिडिओ दाखवण्यात आला. यामध्ये कर्जदाराला कर्ज घेणं आणि EMI भरणं किंवा सरकारी वित्तीय सहायता योजनेसंबंधी धोका होण्यापासून सावध कसं होता येईल हे दाखवण्यात आलं. तसेच सायबर क्राईम, फोनवरनं होणारी फसवणूक, त्यापासून सावध राहण्याचे उपाय सांगण्यात आलेत. महिंद्रा अँड महिंद्रा फायनान्स सर्व्हिसेसच्या CSR account digital वित्तीय साक्षरता अभियानाच्याद्वारे बँक खात्याचा उपयोग, पैशाचे इलेक्ट्रॉनिकद्वारे हस्तांतरण, मोबाईल वॉलेटचा उपयोग आणि स्थिर मोबाईल नंबर ठेवण्याचे महत्त्व या विषयावरती माहिती देण्यात आली. तसेच आलेल्या प्रत्येक महिलेला डिजिलॉकर आणि आभा कार्डची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली. तसेच कार्यक्रमाच्या शेवटी टी शर्टचं वाटप करण्यात आलं आणि चहा नाश्त्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली होती. सुरेश इंगळे, C 24 तास, सिन्नर. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.